मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, दुपारचे वाजले 2. तर तुमचं जेवण वगैरे झालं असेल. हे बघा, मी आत्ताच जेवण करून उठली आहे. तर आता कामावरून आलती, म्हटलं कपडे चेंज करा, भिजली होती पाण्यात. तर मग हां, मी बनवली होती कढी. सकाळी भेंडी आणि शेपूची भाजी पण होती आणि हे कढी आहे. तर भाजी पुरली नसती भेंडीची, फक्त डब्यापुरतं झाली आणि थोडीशीच. इथे कढी. <laughs> तनिष्का म्हणते नमस्कार. काय खाते तनू? चपाती. साग नाही आहे, कढी आहे, कढी. कढी बघा, चपाती आणि कढी. हिमांशूचं झालं जेवण. आता हिमांशू उठतोय. हे बघा, कढीचं भांडं कुठे ठेवलं आहे म्हटलं, हे मध्ये बसले होते म्हणून मला बाहेर जाता नाही आलं. इथे जेवली. आता हिमांशू पाणी पिते. आता म्हटलं भांडे पडले, कपडे धुणं आणि भांडी भांडी आणि कपडे आहे ते धुती. आणि म्हटलं आता ना पाऊस चालूच आहे, जाऊ दे. हे रॅक काढणार आहे. हा छोटावाला रॅक दिसतोय ना, तर हे काढणार आहे. खूप खराब झाले आणि वेळ भेटत नाही. जसा वेळ भेटतो तसे भांडे काढायचे, घासायचे. हे बघा, आमची तनिष्का चपाती काय कढी घेते का काय घेते? नाही, चमचा घेते. चमच्याने काय कढी पिणार आहे. <laughs> आमची तनिष्काला झाली सर्दी. आत्ताच आंघोळ केली तिला. नाही म्हणते कढी प्यायची ना त्याच्याने. काय प्यायची? कढी है ना? कढी पिते ना. चमचा चमचा. हा, पी कढी. हा, <laughs> जा पी. तर आता माझं पाहून तशीच करते ते पण चमच्याने. हा, हे काय? हा हिमांशू आहे, उभा आहे. हे काय आहे, हे काय आहे? तर बघा मित्रांनो, आज आमच्या हिमांशूने सगळं सगळं घर झटकलं. किती मस्त झाडले. इथे तर समजा धुराचं होतं ते तेलकट, त्याला कलर द्यावा लागतं. आता 2 वर्ष झाले, आता कलर द्यायचा आहे. तर चला तर मित्रांनो, आणि आता आमच्या हिमांशूचा कॉलेजचा ॲडमिशन पण घ्यायचं आहे, इंजिनियर करायची आहे. आता तिथं पुण्यातच पाहिलं आम्ही कॉलेज, म्हणजे आमच्या घरापासून तरी 5-7 किलोमीटर आहे ना, 5-7 किलोमीटर आहे, लांबच आहे. तर आता तिकडचं कॅप राऊंडमध्ये नंबर लागला तर ठीक, पण कॅप राऊंड काय झाले, लई वाढत चालले. ह्या महिन्यात तर अजून फर्स्ट लिस्ट पण नाही लागली आहे. आता ते फर्स्ट लिस्ट कसं कधी लागायची काय, तर फर्स्ट कॅप राऊंडमध्ये पण तेवढीच फी भरावं लागते म्हणतात. आणि अशी ही काय नाही, थोडंसं 10-20 हजाराचा फरक पडतो. तर आता म्हटलं जाऊ दे, सोमवारी बघा म्हटलं, मंडेला चालले ॲडमिशन घ्यायचं. एकदाचं ॲडमिशन घेतलं की बरं आहे. मग काय, बरेच कॉलेजमधलं फोन येतात आहे, इथे ॲडमिशन घ्या, तिथे ॲडमिशन घ्या. काय काय ठिकाणी त्याला जो सब्जेक्ट पाहिजे, म्हणजे इंजिनियरला सध्या जे चालू आहे त्याच विषयावर तो घेणार आहे. आणि जवळजवळ इथे आहे आमच्या इथे.
तो कॉलेज आणि तो घेतोय. आता बघू सोमवारी. फी पण इतकी सांगितली आहे, आपल्या गरीबाला होत नाही, पण काय करावं आता. काम करून मी जाते कामं करायला, तनुचे पप्पा पण जातात, त्या हिशोबाने त्यांची फी भरायची. तर चला बघा मित्रांनो, हे बघा, शेवटी मी रॅक काढलाच. आता इथलं झाडती आणि मग चहा पाणी ठेवते. आणि हे बघा, रॅकचं सगळं सामान, गॅस वाटा पण घाण झालं आहे, सगळं घाण झालं आहे. आता वाजले 5. मी बघा टावेल इथे टाकले आणि आत्ताशी भांडे घासले मी. हे बघा, भांडे झाले, इथलं पाणी झाडून काढून झाले, हे साडी वगैरे धुवून ठेवली. बघा, हे कपडे इथे वाळत आहे, आता कधी वाळेल. आणि तो छोटा रॅक म्हणत होते मी, तो काढला, शेवटी धुतला. आणि हे बघा, बाहेर छान हवा सुटली आहे. कपडे वाळतील, नाही तर हडकतील तरी थोडेसे, मग बाकीचे नंतर घरात आणू. सगळं वल्ल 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 झाले. घरात जरा छान हे स्वच्छ आणि छान वाटते. तर चला तर मित्रांनो, तुमच्याकडे पण असंच वातावरण असेल घरात पण. वल्ल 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 नको नको केले अक्षरशः. उद्या एक महिना झाला पावसाला येऊन.
तुम्ही घरात एक ग्लास पाणी सांडलं तर इतकं कालवा करतात, तिथं लोकांचं अख्खं घर पाण्यात आहे.
काय घर पाण्यात आहे, पण नको झाले आता, खूप कंटाळा आलाय. पाऊस पाहिजे पण एवढं पण नाही, थोडंफार ऊन तरी पाहिजे की, तर बिलकुलच ऊन नाही आहे.
तुम्हीच म्हणत होते, पाऊस पडू दे रे बाबा, पाऊस पडू दे.
मग शेतकरीला पाहिजेच की तेवढा पाऊस. चला तर मित्रांनो, आता मी चहा ठेवते आणि दूध तापायला ठेवते.
आता पडतोय तर नाही म्हणताय.
आधी गॅस क्लीन करते. हे काही मग कढी सांडली आहे तनिष्काने, कढी घ्यायला लागली की तिने सांडलं. आधी गॅस वाटा पण क्लीन करते आणि हे भांडे कुंडे नीट व्यवस्थित लावून घेते आणि मग चहा ठेवते. या तर मित्रांनो, चहा प्यायला मस्तपैकी.